नमस्कार, मी आरिफ शेख. मी मराठी चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Ayodhya नगरीमध्ये होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा आणि राम मंदिराचे उद्घाटन सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात राममय वातावरण झाले.
Ram Mandir स्थापना दिनानिमित्त आज Mahabaleshwar चं संपूर्ण वातावरण हे कसं राममय झाले हे तुम्ही आज पाहू शकता. आज इथं राम भक्तांमध्ये एवढा जल्लोष आहे की त्यांचा आनंद हा गगनात मावेल असा झालेला आहे. आज संपूर्ण Mahabaleshwar बाजारपेठ ही राममय झालेली आहे. संपूर्ण बाजारपेठेमध्ये रांगोळी काढलेली आहे, भगवा पताका इथं आपण पाहू शकतो आणि राम भक्तांचा हा जो जल्लोष आहे हा तर तुम्ही पाहतच आहात. या निमित्तानं संपूर्ण Mahabaleshwar Mahabaleshwar च्या राम भक्त हे जय श्रीरामाच्या घोषणा देत मोठ्या जो जोशामध्ये हर्ष उल्हासामध्ये मिरवणूक चालू आहे. आणि काही राम भक्त आहेत, त्यांच्या तोंडून आपण ऐकून घेऊ की त्यांच्या आयुष्यात आजच्या दिवसाचं काय महत्व आहे. काय राम भक्त दादा, आजच्या दिवसाचं तुमच्या दिवसावर तुम्ही तुमच्या जीवनात काय महत्व आहे?
हा भूतो ना भविष्य असा हा सोहळा आहे. तब्बल पाचशे वर्षानंतर आपलं हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे. प्रभू श्रीरामांची प्राण प्रतिष्ठा आणि प्रभू श्रीरामांचं ayodhyaचे जे नवीन मंदिर बनतंय त्यासाठी हा सगळा सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे सर्व Mahabaleshwarच्या राम भक्तांच्या वासियांच्या निमित्ताने.
या होता माझे नगरसेवक कुमारभाऊ शिंदे आज या ठिकाणी आहेत. जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे. सर, काय सांगेल? या अभूतपूर्व सोहळ्याचं साक्षीदार होण्याचं भाग्य आम्हा सर्व Mahabaleshwarकरांना, राम भक्तांना लागते, याचा सर्वांना आनंद आहे. पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीरामाची प्राण प्रतिष्ठा या ठिकाणी होत आहे, याचा सर्व भारतवासियांना भरपूर आनंद आहे. म्हणून हा सर्व सोहळा आम्ही उत्साहात साजरा करत आहे. जय श्रीराम. भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष श्री राजू बाबा आज आपल्या इथं आहेत, जाणून घेऊ त्यांचं काय म्हणणं आहे.
आज पाचशे पाचशे वर्षानंतर आपलं स्वप्न पूर्ण होतंय आणि खऱ्या अर्थानं आज रामराज्य चालू झालं आहे. जय श्रीराम.
भारतीय जनता पार्टीनं आज वचनपूर्ती केली आहे, काय सांगाल?
नक्कीच आज खूप खूप आनंद होतोय. अं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र Modi आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब आणि स- सर्व बीजेपी कार्यकर्त्यांचं हे मोठं योगदान आहे आणि त्यामुळे आज हा मोठा उत्सव आम्हाला बघायला मिळेल. जय.
भारतीय जनता पार्टीच्या महिला अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष आज आपल्या सोबत आहेत. पाहूया आजच्या दिवसाचं त्यांच्या जीवनात काय महत्व आहे. ताई, काय सांगाल आजच्या दिवसाचं काय महत्व आहे तुमच्या जीवनात?
आज आम्ही सर्व काही करून दाखवलेलं आहे. न- आपले नरेंद्र मोदींनी जे सांगितलं ते करून दाखवलेलं आहे. तीनशे सत्तर हटवले ते करून दाखवलं आहे. आता ram madir वगैरे सगळं हे करून दाखवलं, हे सगळं आम्ही करून दाखवलेलं आहे. हा.
ह्या होत्या भारतीय जनता पार्टीच्या महिला तालुका अध्यक्ष आणि त्यांच्या म्हणण्यानुसार असं येत आहे की भारतीय जनता पार्टी जे बोलते ते करून दाखवते. तीनशे सत्तर जे त्यांच्या वचन जाहीरनाम्यामध्ये होते की तीनशे सत्तर हटवणार, ram madir बांधणार, आणि भारतीय जनता पार्टीने करून दाखवलेलं आहे. अशा यांच्या या
ram madir स्थापना दिनाच्या सर्व भारतवासियांना मी मराठी परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. मी संजय चोरगे, मी मराठी क्रांती, Mahabaleshwar.
दिवसाच्या निमित्तानं आज आपण Mahabaleshwar नगरीतल्या काही नागरिकांची चर्चा करणार आहोत. तर पाहूया त्यांच्या भावना काय आहेत आजच्या दिवसाला घेऊन. दादा, काय सांगाल आजच्या दिवसाचं महत्व काय आहे तुमच्या जीवनात?
jay shree ram. आज महाबळे आज अख्ख्या भारतवासियांचं स्वप्न साकार झालेलं आहे. श्री- ayodhyaमध्ये जे राम मंदिरात राम लल्लाची स्थापना झालेली आहे, एखाद्या छोट्या खोलीमधून मोठ्या मंदिरामध्ये राम लल्ला आज आपले कायमस्वरूपी जाणार आहेत. त्यामुळे सर्व Mahabaleshwar वासीय एकदम आनंदित असून सर्वजण उत्साहाचं वातावरण आहे. jay shree ram.
Mahabaleshwar वासियांच्या ह्या भावना आणि हा उल्हास तुम्ही पाहू पाहू शकताय. पाहूया दादा, काय तुमचं काय म्हणणं आहे, काय सांगेल?
आजच्या दिवशी धर्माने अधर्मावरती विजय मिळवून आज आपल्या रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे. राम बारा वर्ष वनवासानंतर आल्यानंतर जी दिवाळी झाली होती, आज पाचशे वर्षानंतर राम आलेले आहेत. तर विचार करा दिवाळी कशी होईल. पूर्ण पूर्ण भारत पूर्ण भारतभर आज पूर्ण भारतभर आज जो आनंदोत्सव साजरा होत आहे, त्यात Mahabaleshwar वासीयही एकदम आनंदोत्सव साजरा करत आहेत. jay shree ram.
काही छोटे राम भक्त देखील आज येते, पाहूया त्यांच्या तोंडून. दादा, काय सांगाल, काय म्हणायचं आज? jay shree ram.
jay shree ram.
हे बघा, काय हे छोटे राम भक्त तुम्ही पाहू शकता, त्यांच्यामध्ये पण आज किती हर्ष उल्हास आहे. या निमित्तानं आज आपण इथं पाहू शकतो. कॅमेरामॅन संदीप देवकुळे सह मी संजय चोरगे, मी मराठी क्रांती, Mahabaleshwar.
सांगली जिल्हा झाला राममय, सर्वत्र उद्याच्या Ram Mandir उद्घाटनाची आतुरतेने प्रतीक्षा. मिरजेमध्ये साकारली भव्य Ram Mandir प्रतिकृती, अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल. सांगली उद्या ayodhya नगरीमध्ये होणाऱ्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा आणि राम मंदिराचे उद्घाटन सोहळ्यानिमित्त संपूर्ण देशभरात राममय वातावरण झाले असून सांगली जिल्ह्यासह सांगली मिरजमध्येही ठिकठिकाणी प्रभू रामचंद्राचे मोठे बॅनर तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूस आकर्षक सजावटीने शहरे खुलून गेली आहेत. Ram Mandir लोकार्पणाला काही अवधी शिल्लक असताना लोकांचा उत्साह शिगेला पोचला असून उद्या नागरिकांना या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेता यावा यासाठी शासनानेही सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. तसेच मिरजेतील क्रीडा संकुल येथे भव्य अशी पंचवीस हजार स्क्वेअर फूट परिघावर भव्य Ram Mandir प्रतिकृती उभी राहिली असून पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली उद्यापासून तीस जानेवारीपर्यंत विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी होणार आहे. सुधीर गोखले, मी मराठी क्रांतीसाठी सांगली कोल्हापूर ब्युरो.
यानंतर इथेच थांबूया. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा Mi Marathi, बातमी महाराष्ट्राची.